श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. थोड्या वेळापूर्वीच मी एक रेसिपी बघितली गाजरचा हलवा बनवायची. असंच व्हिडिओ बघत बघत असताना म्हटलं चला ट्राय करून बघूया अशा पद्धतीने हलवा कसा लागतो. तर त्यासाठी मी गाजरं होती ऑलरेडी माझ्या घरी, ती खिसून घेतली, बघू शकता. खिसून नाही घेतली, त्याचे वरचे जे केस असतात ते काढून घेतले शॉर्टकट. नंतर असे काप करून घेतले गाजरचे, व्यवस्थित असे काप करून घेतले, बघू शकता. खरं तर व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की 15 मिनिटात झटपट होणारा हलवा, पण 15 मिनिटात काही झाला नाही, पण माझा भरपूर असा टाइम गेला तो करण्यासाठी. रिझल्ट मात्र खूप छान आला, चव एकदम स्वादिष्ट आली होती, आली होती नाही आली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ॲडवाईस देऊ का, हे गाजर असे कट करून हलवा बनवण्यापेक्षा गाजर असे कट करायचे, मिक्सरमधून ग्राइंड करायचं आणि करायचं, म्हणजे सोपी पद्धत. तर हे मी माझ्या डोक्यात थोडं लेट आलं, त्यामुळे मी अशीच बनवले आणि खूप मेहनत घ्यावी लागली, कारण खिसून तर खूपच मेहनत लागते हलवा खायला करायला. तर अशा पद्धतीने मी बनवला, तर बघू शकता कसा कसा बनवला. असे मी चिप्ससारखे स्लाइड काढून घेतले होते, मोठे मोठे, तेवढे काय छोटे नाही. तर तुम्ही बघू शकता, मी आणि माझ्या शियाने हा हलवा बनवायला शियाने मला मदत केली, हाताखाली थोड्याफार वस्तू लागणाऱ्या दिल्या आणि हा झाले आपले गाजराचे काप तयार, रेडी. हे बघू शकता, शिया पण थोडे थोडे काप करायला मदत. पण कढई ठेवली, कढईत तूप घेतले. तुपाला कंजूशी नाही बाबा, तूप खाल्लं तरच रूप येतं, म्हणून तूप खात राहायचं. तर हे अशा प्रकारे तूप घेतलं, तूप चांगलं गरम होऊ दिलं. बघू शकता, इतना सन्नाटा क्यों है रे भाई म्हणू शकता. थोडं मी कॉमेडी मिमिक्री काय करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला साधेच व्हिडिओ बघायला भेटतात माझे, तरी पण बघत जावा मित्रांनो आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करत जावा, कारण मी पण मेहनत तर करते, चालता येत नाही तरी पण खूप मेहनत असते व्हिडिओ बनवण्यासाठी. एक व्हिडिओ 3दा बनवायचा, नाही परफेक्ट आला तर 4दा बनवायचा आणि मग काय त्यात सपोर्ट करणारे पण पाहिजे, त्याला का मोठ्यांचं मोठ्यांना तर वाटतं काय नाही होणार, कुणी हेल्प नाही करत, पण लेकरांना पण खूप फोर्स करावं लागतं हेल्प करा म्हणून, तर त्यांची हेल्प घ्यावी लागते. थोडक्यात काय कष्ट खूप लागतात. ह्या बघा, तूप गरम झाल्यानंतर गाजराचे काप टाकले आणि चांगले गाजराचे काप परतून घेतले. घेतले म्हणण्यापेक्षा घ्यायचे. मस्तपैकी गाजराचे काप असे परतून घेतले भरपूर अशा तुपात. अब इसमें गाजर और घी दोनों अकेले अकेले एंजॉय कर रहे हैं, तो मैंने सोचा कि इसमें और किसी को डालूं, तो मैंने इसमें डाला दूध. ये देखिए, मलाई वाला दूध डाला मैंने इसमें. याला मस्तपैकी हलवलं आणि 15 मिनिट थोडं थोडं वेळानं बघितलं मी उकळून, तरी पण मस्तपैकी असं झाकून ठेवले आणि मऊ होऊ दिल्या चांगल्या ह्या गाजराच्या फोडी. हे बघा, असं व्यवस्थित दुधात शिजू द्यायचं आणि झाकून ठेवायचं. ते तर कुकरमध्ये करायला सांगितलं होतं. माझ्याकडे गाजर थोडे होते आणि कुकर आमचा मोठा आहे, त्याच्यामुळं मी कुकर घेतला नाही, कारण थोडं डिफिकल्ट गेलं असतं, त्यामुळे मी कढाईत केले. आणि हे बघा, मॅश करायचं नंतर 10-15 मिनिटानंतर मऊ झाल्यानंतर. पण मला काही मॅश होतच नव्हतं, कारण माझा भारच पडत नव्हता, तेवढं अवसान नाही हो आपल्यात. त्याच्यामुळं मग मी काय हार मानते होय. मी पण घेतली की हो कढाईला खाली आणि कोपऱ्यात लावली कढई आणि दाबाय सुरू केली. त्या मिक्सरला गाजरावाला कसं मऊ होत नाही त्यांचं बघितलंच मी. आणि मग काय झाले की हो फायनल माझे गाजर मऊ, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर टाकली त्यात साखर. साखर टाकून परतून घेतली मस्त, दोघांना एक केलं मस्तपैकी.
आता टाकायचे आणखीन दूध. ते बघा, दूध टाकले, आणखीन दूध. दिल मांगे मोर नाही, दूध मांगे मोर. मोर मोर दूध और मोर. आणि त्यानंतर त्याला मस्त हलवून घेतलं आणि मग आणखीन 10-15 मिनटं त्याला चांगल्या प्रकारे कुकरमध्ये ह्यापेक्षा फास्ट प्रोसेसनं झाला असतं I think, पण मला नाही वाटलं. मोठंसं कुकर असल्यामुळे मी काय बेजार नाही झाले तेवढं त्याला. पण इथं पण माझी बेजारी खूप झाली. आणि मग काय, अशा प्रकारे एक जीव केलं सारं आणि झाकून व्यवस्थित प्लेट झाकून ठेवली. आणखीन घे और मोर घे. खरं सांगू मित्रांनो, अशी भन्नाट चव आली ना, एकदम खव्यात केल्यासारखं लागत होतं. एकदम भारी टेस्ट आली, स्वाद खूप छान आला, एकदम बढिया. आणि एकजीव केलं सारं आणि झाकून ठेवलं. प्लीज सपोर्ट्स करत जा मित्रांनो. तुमच्या सपोर्ट्सच्या जीवावरच मी सक्सेस होण्याचे स्वप्न बघत आहे, काहीतरी बनण्याचे स्वप्न बघत आहे. तर हे बघा, रेडी टू माय हलवा. हमारा भी आएगा वक्त, अपना टाइम आएगा. इसी आस में हम आज के बुरे दिनों से लड़ रहे, आज के बुरे बुरे दिन काट रहे. प्लीज आपके सपोर्ट्स के सिवा नहीं आएगा हमारा टाइम, नहीं आएगा अपना टाइम. प्लीज सपोर्ट करो. मी केली शेगडी बंद आणि मग घेतले खाली. तोपर्यंत आमची शिया आणि माझी आजी दोघी जणी वाट बघत बसल्या होत्या खाण्यासाठी आणि दोघींना गरमागरम हलवा दिला. हे बघू शकता. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा, पण गॅरंटीने सांगते मित्रांनो, एकदम भारी झाला होता. आवडीनं चाटून पुसून खातील असा झाला होता. तर मग काय, करा की तुम्ही पण ट्राय हलवा आणि खावा, एन्जॉय करा, तुमच्या फॅमिलीला पण चारा. Bye bye. चॅनलला लाईक, व्हिडिओला सबस्क्राईब आणि मला सपोर्ट्स नक्की करा. भगवान तुमचं भलं करो, तुमचा दिवस आनंदात जावो. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त सपोर्ट, व्ह्यूज आणि लाईक्स येऊ हीच प्रार्थना स्वामीचरणी.
की काय नको हो, कष्टाला जय आणि यश फळ मिळावं एवढीच अपेक्षा असते. फुकटचं नको आहे आपल्याला, पण जे काही मेहनत करते त्याचं तरी फळ भेटावं ना. तर बाय बाय एव्हरीवन, व्हिडिओ आपला समाप्त झालेला आहे. तर take care, bye bye everyone, done.